शरद पवार साहेब राज्यसभेचे खासदार आहेत, त्यांच्या सुविद्य पत्नी या राज्यसभेच्या खासदार आहेत, ते स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, सुप्रियाताई खासदार आहेत, त्यांचा पुतण्या रोहित पवार कर्जत जामखेडला आमदार आहे. तुमच्या घरामध्ये दोन आमदार, तीन खासदार तुम्ही.
Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
अरे देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे एकनाथ शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे फेलोशिप आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे शिक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
अरे शिक्षण आमच्या हक्काचे,
नाही कुणाच्या बापाचे.
अरे अजित पवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे लय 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 अत्याचार, अरे लय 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 अत्याचार.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा,
संशोधक विद्यार्थी तुटीचा.
अजित पवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित पवार मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय शिरसाट मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित पवार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अजित पवार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
होश में तुमको आना होगा,
आना होगा, आना होगा.
होश में तुमको आना होगा,
आना होगा, आना होगा.
वरना जूता खाना होगा,
खाना होगा, खाना होगा.
अजित पवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित पवार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
एकनाथ शिंदे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संजय शिरसाट मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बीजेपी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे शिक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे फेलोशिप आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे फेलोशिप आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे अजित पवार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में तुमको आना होगा,
आना होगा, आना होगा.
अरे देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे फेलोशिप आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे फिलोशिप आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अजित पवार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे देवेंद्र फडणवीस.
सध्या महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राचे 10वी पास उपमुख्यमंत्री अजित पवार हे वारंवार PhD संशोधक विद्यार्थ्यांच्या बाबतीत बेताल वक्तव्य करत आहेत. त्या हिवाळी अधिवेशनामध्ये अजित पवारांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं की या ठिकाणी पूर्वी देखील ते असं म्हटलं होतं की PhD करून PhD holder विद्यार्थी काय दिवे लावणार आहेत आणि काल देखील ते म्हटले की शिष्यवृत्ती करण्यासाठी विद्यापीठामध्ये एका कुटुंबातील 5-5 लोक संशोधन करत आहेत, PhD करत आहेत. म्हणजे त्यांचा बोलण्याचा मतीत अर्थ असा आहे की PhD करणारे संशोधक विद्यार्थी फक्त पैसे कमवण्यासाठी, पैसे मिळवण्यासाठी संशोधन करत आहेत. आमचं अजित पवारांना अशा पद्धतीचं आव्हान आहे की तुम्ही शिक्षणामध्ये जे 5-5 लोक PhD करतायत, अजित पवारांनी संबंध महाराष्ट्रात नाही तर देशभरातील एकही एक तरी उदाहरण असं दाखवून द्यावं की त्या कुटुंबामधून 5 लोक PhD करत आहेत किंवा 5 लोक संशोधनासाठी आलेले आहेत. उलट आमचं अजित पवारांना आव्हान आहे की तुमच्या घरामध्ये शरद पवार साहेब राज्यसभेचे खासदार आहेत, त्यांच्या सुविद्य पत्नी या राज्यसभेच्या खासदार आहेत, ते स्वतः उपमुख्यमंत्री आहेत, सुप्रियाताई खासदार आहेत, त्यांचा पुतण्या रोहित पवार कर्जत जामखेडला आमदार आहे. तुमच्या घरामध्ये 2 आमदार, 3 खासदार, तुम्ही स्वतः उपमुख्यमंत्री, 5-5 लोक तुमचे सगळे सत्तेमध्ये आहेत. तुमच्या घरांमध्ये तुम्ही जी राजकीय घराणेशाही लादलेली आहे, तुम्ही राजकीय जो फायदा घेताय त्याला लपवून तुम्ही आमच्यासारख्या गोरगरीब कष्टकरी सर्वसामान्य कुटुंबातून संशोधन करण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी आलेल्या लोकांना तुम्ही नावं ठेवतात. त्याच्या विरोधामध्ये आज वंचित बहुजन आघाडी आणि सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या वतीनं आज या ठिकाणी अजित पवारांचा आम्ही निषेध करत आहोत.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.